इचलकरंजी येथील वेताळपेठेतील एका तरुणावर झालेला खुनी हल्ला आणि जबर मारहाणीनंतर तरुणाच्या जमावाने मिळालेली माहिती व गैरसमजातून मोठे तळे परिसरातील पोवार गल्लीत घुसून हातात लाकडी दांडके घेऊन दहशत माजवत काही वाहनांची तोडफोड केली. तसेच केलेल्या मारहाणीत दोघेजण जखमी झाले. या प्रकरणी हरी पांडुरंग हेरवाडे व एक्केचाळीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गावभाग पोलिसात दहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान खुनी हल्ला करण्यात आलेल्या रोहन पारसे याच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे समजते. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत कोणतीही नोंद करण्यात आलेली नव्हती. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, शुक्रवारी रात्री सव्वा अकराच्या सुमारास वेताळपेठ परिसरातील रोहन पारसे याच्यावर काही तरुणांनी खुनी हल्ला केला. त्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या रोहन पारसे याला प्रकृती अस्वस्थतेमुळे सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले. या घटनेनंतर मिळालेली माहिती आणि गैरसमजातून तरुणांच्या जमावाने मोठे तळे परिसरातील पोवार गल्लीत हातात लाठाकाठ्या घेऊन आणि शिवीगाळ करत दहशत माजवत दिसेल त्या वाहनाची तोडफोड करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये दोन नव्या रिक्षा, तीन दुचाकी वाहने, जवळपास पासष्ट हजार रुपयांचे नुकसान झाले. यावेळी त्या तरुणांना काही नागरिकांनी अडवण्याचा प्रयत्न केला असता जमावाकडून त्यांनाही मारहाण करण्यात आली. या हल्ल्यात हरी हेरवाडे आणि प्रसाद शिंदे हे दोघे जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी हरी हेरवाडे यांच्या फिर्यादीनुसार इंद्रसिंग गोसावी, जेकब तडाके, आकाश तडाके, आर्यन वाघमारे यांच्यासह दहा जणांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. दरम्यान रात्री उशिरापर्यंत पारसे यांच्यावरील खुनी हल्ल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात कोणतीही नोंद झाली नव्हती.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.